तर 24-25ची जी घरफळाची बिलं आली ती जुन्या रेटनेच आली, त्यात कुठेही वाढीचा विषयच येत नाही. आणि त्यामुळे लोकांनी घरफळा वाढला असं म्हणणं आणि आंदोलन करण्याचं कारणच नाही. आता येऊ 25-26ला. 25-26 घरफळ्याचं बिल अजून रेजच व्हायचं आहे, अजून त्याला मराठीत म्हणायचं तर द्यायचंच आहे. जी आली ती प्रपोज नोटीस आली की हे असं असू शकतं, जेव्हा सुनावणी आहे मग निर्णय आहे. त्या प्रपोज नोटीसला आपण बिल म्हणून बसलो आणि आपण म्हटलं की वाढली वाढली वाढली. आता आम्ही तरीही प्रो पीपल एक निर्णय करतो की 24-25 प्रमाणेच 25-26 सुद्धा 1 एप्रिलला जे बिल रेज होईल ते जुन्या रेटनेच होईल. नाही कळलं तर पुन्हा विचार, आहे तसंच होईल. मग काय होईल तर हे जे प्रपोज नावाची नोटीस आली आहे त्याच्या सुनावण्या 9 महिने चालू राहतील आणि एकेका माणसाचं समाधान झाल्याशिवाय मग त्या समाधानामध्ये त्याला अटेंड करण्याच्या बरोबरीने चल उठ तुझ्या साईटवर जाऊ, तसं साईट व्हेरिफिकेशन असेल ते घरफाळा विभागाच्या मदतीने असेल. ते जरा तुमचं सगळ्यांचं ऑब्जेक्शन आहे की एजन्सी एजन्सी एजन्सी, शेवटी एजन्सीला आपल्याकडे मॅनपॉवर नसते ना, म्हणून आपण एजन्सीला काम देतो. ड्रोनने घराचं सर्वेक्षण करता येत नाही, ड्रोनने घराचं सर्वेक्षण झालेलं नाही. तर हा एक समज लोकांच्या डोक्यातून काढून टाका. ड्रोनने शहराचं सर्वेक्षण झालं. एजन्सीने सुद्धा प्रत्येक प्रॉपर्टीचं फिजिकलच सर्वेक्षण केलेलं आहे. तरी तुमचं म्हणणं आहे ना की त्यांना काय कळतंय, घरफाळा विभाग जोडा, तर आता 9 महिने देणार. थोडा घरफाळा विभागाला मॅनपॉवर वाढवायची असेल तर परवानगी देणार की तुम्ही ही मॅनपॉवर तुमच्या नियमाप्रमाणे जशी वाढवता तशी वाढवा. मग काही जण डायव्हर्ट करता येतील, काही जण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर करता येतील. असं करून एकेका माणसाचं समाधान झाल्याशिवाय नवीन घरपट्टी ठरणार नाही. 25-26 सुद्धा घरपट्टी ही परंपरागत जे बिल आहे त्याच बिलाने भरली जाईल. या दोन मुद्द्यांवर पहिलं बोलू, मग पुढे जाऊ. 24-25ला जे बिल आलंय ते जुन्या रेटने झालेलं आहे, 25-26ला आलेलं आहे ते बिल नाही, ती प्रपोज नोटीस आहे. तरी 25-26चं बिल जुन्या रेटने देणार, प्रपोज नोटीसवर प्रत्येकाला सुनावणी देणार. सुनावणीची मुदत संपली आहे ती 15 दिवसांनी वाढवणार, 31 मार्चपर्यंत तुम्ही म्हणू शकता की माझी हरकत आहे. आणि प्रत्येक हरकतीला कॉम्प्युटराईज नाही, फिजिकल अटेंड केलं जाईल. त्यानंतर दिलेल्या निर्णयावर सुद्धा वर 2 लेअर राहतील, एक कमिशनर आणि एक पालकमंत्री. आणि तुमचं समाधान झालं तर 25-26च्या जुन्या बिलाला वाढीव बिलाची एक पावती येईल, हा भविष्यातला विषय झाला. आता काय, आता काही घरभाडे वगैरे वाढले नाही.